Hi, good morning friends. I hope सगळेजण खूप मजेत असतील. आम्ही पण मजेत आहे. आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवते. ऑलमोस्ट 2 आठवड्यानंतर मी video Upload करते, कारण की गाईज खूप बिझी स्केड्यूल चालू आहे. आता वाजलेत 9, मी पोचली ऑफिसला. या अगोदर मी 8 वाजता निघालेली घरातून. त्यानंतर मी कियान रियानला डे केअरला सोडलं. कियान रियान अचानक डे केअरला कसं जायला लागले ते मी नंतर सांगतेच लॉंग व्हिडिओमध्ये. सो आता फायनली मी ऑफिसमध्ये पोचली. हा माझा स्वतःचा पर्सनल केबिन आहे. इथून इतका छान व्ह्यू आहे गाईज की मला जर कधी झोप येते असं वाटलं ना दुपारी जेवला लंच नंतर, का मी इथे बाहेर बघत बसते कॉफी घेऊन, मला खूप फ्रेश वाटतं. सो आता मी भेटते तुम्हाला संध्याकाळच्या नाही दुपारच्या 4:45ला, कारण की मी तेव्हा घरा निघते ऑफिसमधून. आणि आता मी पिकअप करते कियान रियानला. इथे पोचायला मला अर्धा तास लागतो कियान रियानला घ्यायला. सो मी आता त्यांना घ्यायला आली. ड्राईव्ह करताना ऑफकोर्स व्हिडिओ नाही बनवला.
मी यांना ऑफिस झालं की पिक करते दोघांना स्कूलमधून आणि आता इथून अजून पुढे जाईल. Come guys, come cross the road. So अशी माझी ड्युटी लागलेली असते सकाळपासून. ऑफिसवरून यांना सोडायचं, मग ऑफिसला जायचं आणि मग घ्यायचं यांना आणि मग घरी जायचं. Let's go, let's go.
So अशी यांची बडबड चालू असते. मी विचारते काय आणि यांच्याच गप्पा एवढ्या चालू असतात.
Yes.
सो आता मी यांना घेऊन घरी जाते.
हा,
इथून पुढे माझं 15 मिनिट लागणार आहे घरी पोहोचायला. सो फायनली मी आता गराजमधून व्हिडिओ करते पोहोचल्यानंतर. खूप थकले बघा, संध्याकाळचे 6 वाजले ऑलमोस्ट.
खतरनाक टायर्ड झाले मी. 50 मिनटं झाले मी गाडी चालवते, 50 मिनटं. आता जरा फ्रेश होते आणि मग मला पुढे जेवण बनवायचं आहे, एक्सरसाइज करायची आहे, मग पुढचं कामं आणि अशा आमची संध्याकाळ असणार आहे. झाला व्हिडिओ बनवायची अजून कॅपॅसिटी असेल तर कंटिन्यू करून दाखवेल पुढे काय काय केलं. आता मी बाथरूममध्ये व्हिडिओज बनवते आणि तेव्हा कळलं की डेस्कटॉप आलाय नवीन. वाव, आता फायनली माझे सगळे फोटो आणि व्हिडिओ याच्यात सेव्ह होतील आणि माझ्या फोनमध्ये जरा जागा होईल आणि मला यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवायला अजून वेळ मिळेल. <laughs> तुम्ही ऑब्झर्व केलं असेल काय एवढ्या दिवसांनी भेटून की मी हेअरकट करून टाकलाय. कसं वाटतं ते नक्की सांगा. येस येस, कारण की बिलकुल मॅनेज नव्हते होत मोठे हेअर्स आता. Yes, that is yours, that is yours. <laughs> माझा आहे म्हणे कम्प्युटर, म्हटलं हो. सो मला 50 मिनटं रोज ड्राईव्ह करावं लागतं, रोज, याच्यापेक्षा जास्त पण कमी नाही. ते मी फ्रेश, भेटूया आपणच लवकर.
आता मी चहा ठेवते, कारण की चहा म्हणजे एक असं मेडिसिन ज्याच्यानं पिल्यानंतर एनर्जी येते. युजली माझे हजबंड चहा ठेवतात, पण आज मी ठेवते फक्त. बाहेर जाऊन बघते तर काय ॲक्च्युली हर्षल ग्रास कटिंग करत होते. मागचं बॅकयार्डचं गवत कधी कापलं तरी चालतं, पण पुढचं मेंटेन ठेवावं लागतं, नाही तर फाईन लागते.
त्यानंतर मी ठरवलं की चल मी पटकन जेवण बनवून घेते. मग एकदा बसलं ना की परत कामं नाही होत, त्यामुळे मी घरात आल्यानंतर चहा पिते आणि डायरेक्ट कामाला लागते पुढच्या, कारण की एकदा बसलं का तो आळस अंगात येतो मग. म्हणून मी आज तर मी एकदम पटकन जेवण बनवणार होती. आज उकळलेल्या अंड्यांची भाजी. सो चहा पितानाच अंडी उकळून ठेवलेली होती. हे माझं बिझी स्केड्यूल नाही ॲक्च्युली, हे माझा असाच माझा दिवस असतो रोजचा, हे मी तुमच्यासोबत ह्या व्हिडिओमधून शेअर करते. आणि आता मी
रियान चालले आता स्विमिंगला, मी चालले वॉकला.
With me.
Bye bye. बघ.
हे दोघं गेले स्विमिंगला आणि मी आणि अमायरा चालले वॉक करायला. आणि इथून आता मी 1-1.5 तास घरी येणार नाही, त्यानंतर मी येईल आणि डायरेक्ट जेवण करेल आणि झोपेल, कारण की माझं असंच स्केड्यूल असतं. कारण की मी एक्सरसाइज मला मिस करायची नाही, कारण की माझी बॉडी एकदम लेझी होत चालली, त्यामुळे मला ॲक्टिव्ह राहायचं आहे. त्यामुळे मी हे वॉक कंपल्सरी करते, कितीही थकली असेल तरी. सो व्हिडिओ आत्ताच एंड करते, कारण की इथून पुढे माझी व्हिडिओ करायची कॅपॅसिटी राहिली नाही आहे. लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये खूप छान छान गोष्टींसोबत आणि विथ एनर्जी. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, काळजी घ्या.